दिलं की वर
प्रथम नागरिक सरपंच श्री गोपाल रोमडे यांचं आगमन झाले आहे, तर सर्वांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
हा जा वर वर वरती जा, जा वरती जा, जा ये जा, जाणून जा वरती जा जा.
गावचे प्रथम नागरिक आमचे सरपंच, फक्त सरपंच नाही, आमचे लाडके सरपंच रुमडे साहेब यांचं आगमन झालंय. सहकुटुंब सहपरिवार.
व्यक्त करत आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती.
मग पडा देते हा घाटीवर त्या कधी.
तर या जयंतीनिमित्त एक छानसा कार्यक्रम आणि मोठी प्रभात फेरी आयोजित केलेली असा. तर मग ह्या प्रभात फेरीत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून ह्यो कार्यक्रम जो आम्ही रंगवला, तर मग ह्या रंगाची मजा बघा तुम्ही काय आधी. यात आमचे गावचे प्रथम नागरिक सरपंच रुमडे सर तर आलेच, त्यांच्यासोबत इतर अजून आपले मान्यवर येणार असत. आणि ही जी रॅली असत ना, म्हणजे ही जी प्रभात फेरी असत ही खूप मोठी असते. तर ही कशा प्रकारची असतात आणि ह्या उत्सव काय असतं ना, हे उत्सव तुमका दाखवचो असा म्हणून मग आज येईल. चला ह्यो बघून घेऊया. अखंड रस्त्यावरती आम्ही ही नक्षीकाम केलेली असा, रांगोळी दिसता तुमका. आणि ह्याच बाजूक नाही तर मग आमच्या पाठीमागच्या बाजूक म्हणजे दोन्ही बाजूक केलेली असा. किमान शंभर मीटरचं ह्या जे अंतर होतं त्या अंतरावरती हे रांगोळी काढलेली असा दाखवते बघा. ह्या बाजू कसं पूर्ण.
त्यानंतर सभागृह इथूनच रॅली काढण्यात येणार आहे, तर सर्वांनी सभागृहाच्या ठिकाणी.
तर नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. आज एकोणीस तारीख, एकोणीस फेब्रुवारी आणि आमच्यासाठी ही खूप मोठी असा, कारण आमचे महापुरुष असत, त्या महापुरुषापैकी महाराष्ट्राचा आराध्य दैवत असं मानणारा आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती असा. ही जयंती तारखेप्रमाणे असा, जी आपल्यापर्यंत आणण्याचं भाग्य ज्योतिबा फुलेंकडून मिळालं आमका. आज त्यांनी आमका हे छत्रपती शिवाजी महाराज दाखवल्याने आणि आमच्या या महापुरुषाक जाणून घेण्याची आमका संधी दिली. तर मग हीच संधी आज आम्ही त्याचं औचित्य साधून आज याची एक प्रभात फेरी काढतो आणि ही प्रभात फेरी कशी असा, याचो उत्सव काय असा तो आपण फक्त बघूया आणि हे तुमच्यापर्यंत आणण्याचा एक प्रयत्न होतो. ह्यो जर आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर KOKANASATHI underscore KAYPAN या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो चला जरा हे उत्सव बघूया आपण. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मावळ्यांच्या स्वागतासाठी आपण हे असं बॅनर लावलो, फ्लेक्स केलो असा आणि धम्मध्वज असा, निळो ध्वज असा आणि भगवो ध्वज असा. तर मग ही कार्यक्रमाची तयारी भरपूर मोठी केली असं आम्ही. चला या उत्सवात सामील होऊया आणि याची पण मजा घेऊया. पुढे जर बघितलं तर मग अजून एक दाखवण्यासारखं असं रॅलीसाठी लागणारी ही जी गाडी असा ना ती आम्ही अशी सजवून घेतली असं. ही बघा, ही दोन आसनं ठेवलेली असत. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आणि एक म्हणजे त्या महान मातेसाठी ज्यांच्या पोटी शिवछत्रपती जन्मास आले.
शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की. नमो पार्वती पतये. हर हर. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा राजा शिवछत्रपती महाराज की. नमो पार्वती पतये, हर हर.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की. नमो पार्वती पतये, हर हर.
जिंकुनिया जगभरी.
आहे. आपल्या महाराजांचा रथ आपल्या गावातून महाराजांची मिरवणूक काढली जात आहे. वाडीत गावातील तमाम शिवभक्तांना बौद्ध विकास मंडळ तळवडे यांच्या वतीने नम्र आवाहन करण्यात येत आहे. या महाराजांच्या मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. महाराजांचा रथ संपूर्ण या आपल्या तळवडे गावामध्ये प्रत्येक वाडी प्रत्येक वाडीमध्ये जाणार आहे. सर्वांनी या कार्यक्रमाचे आयोजन आपल्या गावातील तळवडे गावातील बौद्धवाडीमध्ये मोठ्या उत्साहात आनंदात सकाळपासून साजरा केला जात आहे. आपल्या या रयतेच्या राजाचा रयतेच्या राजाची मिरवणूक आपल्या गावातून निघालेली आहे. ही महाराजांची रथ महाराजांचा रथ आपल्या गावातील परबवाडीमध्ये आलेला आहे. मी आपल्या या तळवडे गावातील या परबवाडीतील सर्व शिवभक्तांना आमच्या मंडळाच्या वतीने एक नम्र आवाहन करतोय. सर्वांनी या महाराजांच्या मिरवणुकीमध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे व या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. आपल्या या महाराजांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आपल्याला एक सुवर्ण योग आपल्या या बौद्ध विकास मंडळाने आपल्या समोर या महाराजांच्या महाराजांचा रथ आपल्या वाडीमध्ये आलेला आहे. सर्वांनी महाराजांना विनम्र अभिवादन करण्यासाठी या मिरवणुकीमध्ये या महाराजांच्या रथामध्ये कुलवाडी भूषण श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज.
D J Mayur A B D.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलिताने दलिताचा नेता माडी घोषित केला. दलिताने दलिताचा नेता माडी घोषित केला. निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर.
D J J Mayur A B D.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला. शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला. तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. परंपरेला प्रताप सिंगा, परंपरेला प्रताप सिंगा, दोघे मारती ठोकर. परंपरेला प्रताप सिंगा, दोघे मारती ठोकर.
धगधगता अंगार दिवस असो वा असो अंधार, रण मैदानी लढे. दोन दिशेला दोन पालख्या केलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला असा घातला. पालखीतनं शिवाला म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काही कमी आहे का? आणि गडाच्या स्थिती स्थितीची तलवार चालल्या गेली आणि शिवा संपला गेला. पण इकडे बाजीला गजापूरची खिंड गाठली आणि बाजी म्हणतायत, राज राज आता येळ करू नका, तुम्ही नेहमी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा, आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. राजे म्हणतायत, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय, आता जे होईल ते मिळून करू. आणि बाजी म्हणतायत, नाही, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला, काय काय उभा राहून बाजी खिंडीला.
Hello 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 hello.
तीनशे चौऱ्याण्णव जयंती महोत्सव आपल्या गावातील तळवडे बौद्धवाडीमध्ये सकाळपासून मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जात आहे. आपल्या या अखंड रयतेचा राजाचा रथ मिरवणूक आपल्या या तळवडे गावामधून. तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
ए, लाईट बंद कर, लाईट बंद कर,
छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा,
बंद कर. हा, पार्किंग पार्किंग चालू कर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
दिला नाही चहा दिला. माझ्या पत्नीनं म्हणजे जिजाऊनी मात्र पण केला. माझ्या वडिलाचं मी तोंड बघणार नाही.
हॅलो, आमच्या या महाराजांच्या मिरवणुकीसाठी आपल्या गावचे मान्य श्री गोपाळजी रुमडे साहेब यांनी आमच्या या महाराजांच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन मंडळाचे सहकार्य केलात, त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने आपला आभार व्यक्त करतो. आपल्या गावचे प्रथम नागरिक श्री गोपाळजी रुमडे यांच्याकडून आमच्या मंडळाला पाचशे रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. मी त्यांचं सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो. धन्यवाद. महाराज गणपती भूपती प्रजापती गजपती.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली असा आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त निघालेली जी प्रभात फेरी होती त्या प्रभात फेरीची वाट बघत आता हयसर थांबलो असो. आणि ही वाट जेव्हा बघत थांबताव तेव्हा संध्याकाळचं हे नयनरम्य दृश्य खूप काही मोहून जाता किंवा खूप काही देऊन जाता. तर मग हे असंच असं ह्या गोष्टींसाठी आपल्या जर आपण विचार केला तर आत्ता आपण जे दिवस बघतो ते दिवस ह्या महापुरुषांमुळे आपल्याक बघूक मिळतात. जर हे महापुरुष नसते तर ह्या महापुरुषांच्या पुण्याईने किंवा त्यांच्या कर्तृत्वानं आज आपण एवढं चांगलं जे जीवन जगताव ते कारण असा हे महापुरुष. आणि ह्या महापुरुषांचा तेवढाच आपण आदर पण ठेवतो आणि तेवढाच ह्या महापुरुषांचा अभिमान देखील असा आपल्या, म्हणून आपण आदरान यांच्या जयंती उत्सव साजरे करतो. <clears throat> आता आपण त्यांची वाट बघतो आणि ते हैसर येतात.
महाराजांची मिरवणूक आपल्या या तळवडे गावातून निघालेली आहे. या मिरवणुकीची सुरुवात बोधवाडीतून झालेली होती. ती आपल्याच गावात गावातील गाडीवाडी, लाडवाडी, परबवाडी, जाजमवाडी करून आपल्या या अनबनवाडी, पाळेकरवाडी व खालची दुरुवाडी इथे पोचलेली आहे. मी माझ्या मंडळाच्या वतीने आपल्या या वाडीतील अनबनवाडी, दुरुवाडी, साई मंदिर तसेच गाडीवाडी आपल्या सर्वांचं मोलाचं सहकार्य आम्हाला लाभतं.
विजय चौक, विजय चौक, जय शिव जय शिवराय.
आपल्या गावचे लाडके सरपंच यांनी लाडू रॅलीत जेवढे आपले समाविष्ट बंधू भगिनी होते त्या सगळ्यांसाठी लाडू देण्याचं काम केलं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय सो, विजय सो, विजय.
जयंतीच्या कार्यक्रमासाठी आपल्या गावचे प्रथम नागरिक मान्य श्री गोपाळजी रुमडे हे आमच्या कार्यक्रमाला सकाळपासून उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा त्यांचं मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या गावचे उपसरपंच मान्य सौ भाग्यश्री भास्कर धुरी मॅडम या सुद्धा उपस्थित आहेत. मी त्यांचं सुद्धा मंडळाच्या वतीने आभारमध्ये आपल्या गावचे युवा कार्यकर्ते, प्रत्येक सुखदुःखामध्ये धावून जाणारे आमचे परम मित्र प्रसाद दुकांडे हे सुद्धा उपस्थित आहेत. मी त्यांचा सुद्धा मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच भुजंग अनुभवने हे सुद्धा आमच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले, त्यांचा सुद्धा मी मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे आपल्या गावचे आपल्या गावचे ग्रामस्थ शिवभक्त एकनाथ धुरी, रुपेश रुमडे, स्वप्नील रुमडे, तसेच सर्व तमाम महिला भगिनी, आपण सर्वांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल मंडळाच्या वतीने पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आभार व्यक्त.
असलेले ज्या मावळ्यांच्या जोरावरती महाराजांनी स्वराज्य घडवलं, त्या दोन्ही छोट्या मावळ्यांना आमचा मानाचा मुजरा. आपण मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी होऊन आमच्या या वाडीमध्ये आलात, त्याबद्दल आपणा सर्व शिवभक्तांचे आमच्या मंडळाच्या वतीने, वाडीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण लगेचच या ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम पुन्हा एकदा बौद्ध विकास मंडळाच्या वतीने सभागृहामध्ये आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला बोलायचं आहे आणि कार्यक्रमाला खूपच उशीर झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना या शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
जय शिवाजी, जय जय भवानी, जय भवानी, महादेव महादेव महादेव.
तांदूळ टाकूचे जातात.
मिरवणूक आल्यानंतर मग हैसर फायनली त्यांची आरती उतरली जातात. तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे बाल छत्रपती शिवाजी महाराज आणि माता जिजाऊ यांची आरती उतरली जातात, औक्षण केलं जातं आहे.
हो. हा मिनिटं दोन दोन मिनिटं थांब.
तर मग आता हे यांचे आरती वगैरे झाली का हैसर ना मग पुढे जातले आणि स्मारकात जाऊन मग पुढचा कार्यक्रम होतो. तर मग चला, मी पण व्हिडिओ हैसर संपवतोय. म्हणून मग आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणार आणि रोजचा करा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर KOKANASATHI underscore KAYPAN या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ काहीतरी नवीन घेऊ. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.
Suresh Suresh Suresh.